पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेतील विज्ञान मंडळ आयोजित मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत या उपक्रमांतर्गत सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते या परीक्षेत प्रशालेतील चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान वृद्धिंगत होऊन विविध स्पर्धा परीक्षांना सामोरी जाण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवला गेला गेल्या वर्षभर विद्यार्थ्यांना दररोज फलकावर पाच सामान्य ज्ञानाचे प्रश्न दिले जातात प्रत्येक शनिवारी त्यावर आधारित प्रश्न मंजुषा घेतली जाते व त्याच प्रश्नावर ही चाचणी परीक्षा घेतली गेली यशस्वी विद्यार्थ्यांसाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक धर्मसाले ज्येष्ठ शिक्षक सुरेश पुप्पल सहशिक्षिका प्रतिभा इराबत्ती यांनी बक्षिसे जाहीर केली आहेत या उपक्रमासाठी प्राचार्य युवराज मेटे उपप्राचार्य अनिल निंबाळकर उपमुख्याध्यापक धर्मसाले पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू प्रणिता सामल मल्लिकार्जुन जोकारी यांचे मार्गदर्शन लाभले व सर्व शिक्षकांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले